ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राहुरी येथील डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखाना हे आमचे कुटुंबीय आहेत. आमचं बालपण इथे गेलं आहे. या कारखान्याचं गतवैभव आम्ही बघितलं होतं. गेलेलं गतवैभव परत मिळावं अशी आमच्या वडिलांची इच्छा होती आणि म्हणून आज आम्ही एक कोटी रुपयांची मुदत ठेव देत आहोत. आपण या कारखान्याचं गतवैभव परत मिळवून द्या, आम्ही निस्वार्थ तुमच्या बरोबर आहोत, अशी भावनिक साद उद्योजक विजयकुमार सेठी यांनी घातली आहे. रविवारी दोन नोव्हेंबर रोजी संध्याकाळी राहुरी येथील उद्योजक विजयकुमार सेठी यांच्या निवासस्थानावर डॉक्टर तनपुरे कारखान्यासाठी कारखान्याचे अध्यक्ष अरुण तनपुरे यांच्याकडे एक कोटी रुपयांची मुदत ठेवीचा धनादेश सुपूर्त करत सर्वांनाच एक सुखद धक्का दिला आहे. आमचे वडील इथे कपड्यानिशी आले होते. तनपुरे कुटुंबीय आमचे पालक होते आणि त्यामुळे या कारखान्याचं गतवैभव आम्ही बघितलं होतं. मात्र कारखान्याची आजची अवस्था पाहून फारच दुःख होत आहे. म्हणून आम्ही भूमिपुत्रानं मागितले नाही पाहिजे तर दिलं पाहिजे या भावनेमधनं हा खारीचा वाटा उचलला आहे, असे विजयकुमार सेठी यांनी म्हटलंय. याप्रसंगी हा धनादेश स्वीकारताना कारखान्याचे अध्यक्ष अरुण तनपुरे हे देखील भावनिक झाले होते. राहुरीमधील सर्वच ऊस उत्पादन शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांनी सेठी परिवाराचे आभार मानलेत. याप्रसंगी संजय सेठी तसेच बादल सेठी, साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, जोगिंदर कथुरिया, शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, वृषभ लोढा, साई समाधानचे दत्तात्रय दरंदले तसेच प्रशांत वाबळे, प्रकाश सोनी, डॉक्टर संदीप मुसमाडे, नंदू मोरे, रामेश्वर तोडमल, सुरेश नागपाल, अनिल इंगळे तसेच रमेश दुधाडे, दत्तात्रय साळुंके, सतीश कुलकर्णी, कुंदन शर्मा, नितीन डमाळे, साई त्रिभुवन आदींसह मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
सेठी परिवार राहुरी कारखान्याच्या परिसरामध्ये राहायला आला आणि बरेच दिवस त्यांनी त्या ठिकाणी व्यापार केला. आज त्यांचे चिरंजीव यांनी डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याला एक कोटी रुपयाची ठेव त्या ठिकाणी दिलेली आहे. आज जरी हा कारखाना बंद असला तरी संचालक मत संचालक मंडळींच्या वतीने मी एक कोटी रुपये या ठिकाणी स्वीकारलेले आहेत. आपण व्यवसाय करतात, व्यवसाय त्यांनी केला, अत्यंत चांगल्या प्रकारे व्यवसाय केला.
आणि विजय सेठी यांनी पुण्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी चांगला व्यापार त्या ठिकाणी केला. परंतु ज्या ठिकाणी आपण जन्मलोय, ज्या ठिकाणी वाढलोय, ज्या गावात वाढलोय आणि ज्या कारखान्याच्या याच्यामुळं आपलं त्या ठिकाणी उत्कर्ष झाला ही भावना ठेवून त्यांनी या कारखान्यासाठी काहीतरी करायचं या ठिकाणी मनोदय मनोदय या ठिकाणी व्यक्त केला आणि एक कोटी रुपयाचा चेक या ठिकाणी दिलेला आहे. त्यांचाही मी मनपूर्वक तनपुरे परिवाराच्या वतीने, त्याचबरोबर या राहुरी तालुक्यातील सर्व शेतकरी बंधू असतील, सभासद असतील, बिगर सभासद असतील, कामगार असतील, यांच्या वतीने मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. या मदतीमुळे आम्हा संचालकांना मोठं हत्तीचं बळ त्या ठिकाणी आलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की यापासून प्रेरणा घेऊन या तालुक्यातील जी काही मंडळी असतील ते सगळे आम्हाला त्या ठिकाणी योग्य सहकार्य त्या ठिकाणी करतील. ते पैशाचं नसू सुद्धा त्याच्या व्यतिरिक्त या कारखान्याला चालू झाल्यानंतर ऊस देणं हे सर्वात महत्त्वाचं आहे, कारण शेवटी पाचशे कोटीचं कर्ज आपल्याला काही दिवसामध्ये फेडायला लागणार आहे, त्याचं व्याजाचा भुर्दंड त्या ठिकाणी पडणार आहे. आणि जर क्रशिंग त्या ठिकाणी झालं नाही, जास्त क्रशिंग झालं नाही तर आपल्याला भाव त्या ठिकाणी देता येणार नाही किंवा मग तो कारखाना पुन्हा अडचणीत त्या ठिकाणी येईल. परंतु आता ही शेवटचीच त्या ठिकाणी संधी सभासदांनी आम्हाला त्या ठिकाणी दिलेली आहे. मी निश्चितच आम्हाला खात्री आहे की आपण हा कारखाना चालवण्यासाठी निश्चितच यश त्या ठिकाणी आम्हाला मिळेल. पुनश्च एकदा सेठी परिवाराला मनपूर्वक धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
तालुक्याचं वैभव.
भाव.
नाही, मदत केली असं नाही म्हणणार मी, माझं आद्य कर्तव्य समजतो. कारण साहेब जसं बोलले आणि माझ्या भावना होत्या की हा परिवार आहे आमचा. राहुरी कारखान्यामध्ये माझा जन्म झाला, लहानचे मोठे झालो. आमचे वडील एका कपड्यानिशी या ठिकाणी पवनकुमार शेट्टी स्वर्गवासी आले आणि तो परिवार आमचा मोठा उभा केला. त्यांनी आम्हाला इथं शिकवलं, मोठं केलं. दादासाहेब तनपुरे आणि परिवाराने आमचं पालकत्व घेतलं आणि त्यातनंच आम्ही मोठे झालो. तर मी मदत अशी नाही म्हणणार, हे माझं आद्य कर्तव्य होतं की जिथून आम्हाला शिक्षण मिळालं, जिथून आम्ही मोठे झालो. जसं परिवारामध्ये आई वडील आम्हाला सांभाळतात, तशी ही तनपुरे फॅमिली आणि राहुरी कारखाना ही आमची आई होती. ओके. आणि काही कारणास्तव ज्यावेळेस आम्ही मुलं मोठी होतात आणि आई वडील आपल्या वृद्धापकाळाकडे जातात, तशीच काही गती आमच्या कारखान्याची झाली आणि आमचा कारखाना थोडासा आजारी पडला, नंतर बंद पडला. तर त्या बंद पडलेल्या कारखान्याला एक आईप्रमाणे, एक वडिलांप्रमाणे त्यांना जसं आपण उपचार करतो त्याच्यावरती त्यांना मदत करत नाही, कारण मदत आपण आईवडिलांना कधीच करू शकत नाही. तर आपण ते माझं कर्तव्य म्हणून मी आज या ठिकाणी जे काही फुलना फुलाची पाकळी यांना दिली आणि साहेबांनी ती स्वीकार केली, तर ते आमचं आद्य कर्तव्य होतं. तर आजारीपणातनं हा कारखाना पुन्हा चालू व्हावा आणि जुनं वैभव जे आम्ही पाहिलेलं आहे ते निश्चितच तनपुरे कुटुंबीय, इथले सभासद, सगळे काही आमचे शांतीचौक मित्र मंडळ, राहुरी फॅक्टरीचे सर्व नागरिक मिळून याला सपोर्ट करतील. आणि मी आव्हान करेल, माझ्यासारखी जी या कारखान्यावरती इथनं आपला जन्म झालाय, आपण भूमिपुत्र आपण म्हणवतो, तर खऱ्या अर्थाने भूमिपुत्रांचं हे काम आहे की जर आपण सुजलाम सुफलाम दुसरीकडे आपण व्यवसाय करतोय, चांगली आपली भरभराट आहे, तर या कारखान्याला, या आपल्या आईला या ठिकाणी उपचार करून पुन्हा ते यंत्रांचा घरघरत असलेला आवाज स्ट्रॉंगली, त्या कारखान्याची आम्ही मोलॅसिसचा सेंट घेऊन मोठे झालो, त्या कारखान्याच्या चिमणीमधनं तो जो धूर येतो आणि त्याची जी काजळी आमच्यावरती पडली ती आम्ही विसरलो नाही साहेब.
भोंगा भोंगा.
ते जे भोंग्याच्या आवाजाने आम्ही उठायचो आणि शाळेमध्ये जायचो, तर तसं सगळ्यांनीच भरभरून येऊन या आपल्या आईच्या उपचारासाठी आणि मदत करून सगळ्यांनी पुढे जावं. सगळ्यांना मी याचं आवाहन करतो की सगळ्यांनी भरभरून द्यावं आणि साहेबांवरती सगळ्या तालुक्याने विश्वास टाकलेला आहे, त्यांच्याकडे धुरा दिलेली आहे. हे भगीरथ प्रयत्न आहेत खरंच म्हणेल मी, हे सोपं नाही एवढं. तर त्यांच्याबरोबर सगळ्यांनी उभं राहून या कारखान्याचं भवितव्य पुन्हा आणावं, त्याच्यामध्येच आम्हाला आमचं सार्थक झाल्यासारखं वाटेल.
चेक देताना तुम्ही खरं तर भावनिक झाला, तो अ, आनंद होता की दुःख होतं कारखाना?
ते मला वडील आठवले, पण वडील माझे आता अडीच वर्षापूर्वी गेले. शेवटचा काळ इथेच घालवला त्यांनी. आणि ते नेहमी आम्ही कारखान्यावरनं जेव्हा यायचो, मी म्हटलं ना एक कपड्यानिशी आम्ही लोक इथं आलो आणि त्यांनी हे सगळं, तर ते नेहमी मला म्हणायचे, अरे विजू यार सब इतना करता है, अपना हेलिकॉप्टर ले लिया, ये कर लिया, ये अपनी फॅक्टरी कब सुरू होगी, हा कारखाना कधी सुरू, हजारो कुटुंब या ठिकाणी. आणि इतक्या आठवणी आहेत त्या कारखान्यावरच्या, त्या कॉलनीमधनं आता अंगावर काटा येतो माहिती आहे का, असं म्हणजे इतका त्रास होतो आम्हाला ते पाहताना. आणि हे सगळंच यातनं बाहेर पडण्यासाठी तनपुरे साहेबांच्या मागं आम्ही सगळे उभे आहोत. तर ती एक भावनिक तो क्षण होता की वडिलांनी नेहमी मला सांगितलेलं आहे की आपल्याकडे जेव्हा कधी तुझी परिस्थिती निर्माण झाली किंवा काही झालं तर ह्या कारखान्याच्या पुन्हा ते भवितव्य येण्यासाठी काही मदत करू शकलास तर कर. तर आई वडिलांचे ते आशीर्वाद आणि त्यांचं ते म्हणणं आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न केला.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.